लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातलं वातावरण तापलेलं असताना आता 288 जागेंच्या वादावरून भाजपा, शिंदेगट आणि राष्ट्रवादीत वाद सुरू असताना शिंदेगट हा 90 ते 100, भाजपा 120 ते 130 आणि उरलेल्या 50 ते 55 जागा अजित पवार लढणार अशी माहिती मिळत असताना भाजपाचा सर्वात जुना पक्ष, NDAमधला सगळ्यात जुना आणि अनुभवी असा पक्ष हा भाजपाला सोडून गेल्याने आता देशात एक चर्चेचं वातावरण बनलेलं आहे. भाजपा हा युती करून त्याच पक्षाला फोडतो अशी भाजपाची इमेज बनत असताना आता ओडिसाचे मुख्यमंत्री आणि बिजू जनता पक्षाचे श्री नवीन पटनायक मुख्यमंत्री यांनी आता भाजपाची साथ सोडलेली आहे आणि त्यांनी इंडिया आघाडीला आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यामुळे भाजपाला आता लोकसभा निवडणुकीच्या अपयशानंतर हा सुद्धा मोठा धक्का मानला जातो. त्यामध्ये नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या टेकूवर सरकार आधारित असताना आता हा सुद्धा एक मोठा धक्का मानला जातो. त्यामुळे भविष्यात भाजपाला असे अनेक मित्रपक्ष सोडून जातील अशी चर्चा सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपामुळेच त्यांचे पक्ष दुरावत आहेत का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.